हातकणंगले तालुक्यातील रुई इथल्या एका पानपट्टीवर 4 दिवसांपूर्वी हातकणंगले पोलिसांनी छापा टाकला. त्यांच्याकडे नशेच्या गोळ्या मिळाल्याच्या कारणावरून त्याला दिवसभर डांबून ठेवण्यात आलं. मात्र त्याच्यावर कारवाई न करता काही रक्कम मागून तडजोड करण्यात आली. पण पानपट्टी चालकाकडे द्यायला रक्कम नसल्यानं त्याच्या पत्नीनं मंगळसूत्र गहाण ठेवून पतीची सुटका केली. ही घटना तालुक्यात पसरल्यानं अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी पोलीस ठाण्याला भेट देऊन त्या पोलीस कर्मचाऱ्याची कानउघडणी केली. शेवटी त्या पोलिसांनी घेतलेली रक्कम पानपट्टी चालकाला परत केली आणि या प्रकरणावर पडदा टाकला. दरम्यान संबंधित पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी होतीये. हातकणंगले तालुक्यातील रुई इथल्या पानपट्टीमध्ये नशेच्या गोळ्या विकत असल्याची माहिती रुई बीट अंमलदार यांना मिळाली होती. बीट अंमलदार यांनी सहाय्यक पोलिसासह या पानपट्टीवर छापा टाकला. पानपट्टीची झडती घेतल्यानंतर उत्तेजक पदार्थांचं एक पाकिट सापडलं. पोलिसांनी पानपट्टी चालकाला उचलून पोलीस ठाण्यात आणलं आणि बसवून ठेवलं. दरम्यान त्याच्या पत्नीची पतीला सोडवण्यासाठी दुपारपासून धडपड सुरू होती. सायंकाळी हे प्रकरण मिटवण्यासाठी मांडवली करण्यात आली. मांडवलीतील रक्कम तात्काळ दिल्यास पतीला कोणताही गुन्हा दाखल न करता सोडण्याची तयारी बीट अंमलदारानं दाखवली. पण इतकी रक्कम त्या कुटुंबाकडे नव्हती. त्यामुळं नाईलाजानं शेवटी पत्नीनं आपल्या सौभाग्याचं लेणं असलेलं मंगळसूत्र गहाणवट ठेवून पैसे आणले आणि ते बीट अंमलदाराकडे देऊन पतीची सुटका केली. दरम्यान ही घटना सर्वत्र पसरल्यानं 2 दिवसांनी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी पोलीस ठाण्याला भेट दिली. त्यांनी बीट अंमलदाराची खरडपट्टी काढली. त्यावर संबंधित हवालदारानं घेतलेली रक्कम पुन्हा त्या पानपट्टी चालकाकडे परत केली आणि या प्रकरणावर पडदा टाकला. दरम्यान संबंधित पोलीस कर्मचारी काही महिन्यांपूर्वी शिरोली पोलीस ठाण्यातून बदलून हातकणंगले पोलीस ठाण्यात आला होता. त्या पोलिसाबाबत अनेक तक्रारी असून वरिष्ठ पोलीस अधिकारी त्याच्यावर कारवाई का करत नाहीत असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत.